जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय, बोला.
काल म्हणजे 15 ऑक्टोबरला एक GR काढण्यात आला.
हो.
तर या GR नुसार कोणकोणत्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली, त्याबद्दल सविस्तर माहिती आपल्या शेतकरी बांधवांना हवी होती.
हो, नक्कीच. तर काल 15 ऑक्टोबर 2025 रोजी एक शासन निर्णय म्हणजेच एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या GR नुसार एकूण 480 कोटी 15 लाख 37 हजार रुपयांचा सर्वाधिक निधी हा मंजूर करण्यात आलाय. आता हा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलाय तेही आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये एकूण 10 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर यामध्ये अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, जालना जिल्हा, त्यानंतर हिंगोली जिल्हा, त्यानंतर पुणे जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर आणि जालना या 10 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर या 10 जिल्ह्यांसाठी कालच्या GR नुसार म्हणजे काल 15 ऑक्टोबरच्या GR नुसार एक शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आली.
कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहेत आणि किती रुपयांचा निधी मिळणार आहे मॅडम?
बरोबर. तर आता आपण जिल्ह्यांची नावे तर बघितलेलीच आहे. तर आता प्रत्येक जिल्हा वाईज अपडेट जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत आणि त्या शेतकऱ्यांना किती रुपयांचा निधी मिळणार आहे.
हो.
तर बघा, आता सर्वात अगोदर आपण जर अकोला जिल्ह्याचा विचार केला तर अकोला जिल्ह्यासाठी एकूण 1,20,466 शेतकरी बांधव पात्र आहेत आणि या 1,20,466 शेतकऱ्यांना जवळपास 9,00,112.58 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलाय.
हो हो.
त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यासाठी एकूण 4,04,908 शेतकरी बांधव पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना एकूण 28,927,028 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार. त्यानंतर वाशिम जिल्ह्यातील एकूण 40,585 शेतकरी बांधव पात्र आहेत आणि यांना 3,484,000.84 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 1,827 शेतकरी बांधव पात्र आहेत आणि यांना 83 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलाय. त्यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 1,05,120 शेतकरी बांधव पात्र आहेत आणि यांना 6,461,093 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलाय. आता यानंतरचा जिल्हा आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 144 शेतकरी बांधवांना 6 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलाय. त्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये एकूण 229 शेतकरी बांधव पात्र आहेत आणि या 229 शेतकऱ्यांना एकूण 5 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलाय.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 72 शेतकरी बांधव पात्र आहेत आणि या 72 शेतकरी बांधवांना एकूण 99 म्हणजे 1 लाखाच्या आसपास निधी मंजूर करण्यात आलाय.
हो.
त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण 34 शेतकरी बांधव पात्र आहेत आणि यांनाही जवळपास 1 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलाय.
हो.
आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण 24 शेतकरी बांधव पात्र आहेत आणि या 24 शेतकरी बांधवांना एकूण 1.5 लाखाच्या आसपास निधी हा मंजूर करण्यात आलाय. तसेच छत्रपती संभाजीनगर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 16,148 शेतकरी बांधवांना 958 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलाय. आता ही झाली एकूण ही पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर आणि जालना या 5 जिल्ह्यांमध्ये एकूण 16,641 शेतकरी बांधवांना 971 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलाय.
आणि उर्वरित जे जिल्हे बाकी आहेत तर त्यांना नुकसान भरपाई केव्हा मंजूर होईल?
हो. हो, नक्कीच. आता आपण जर पाहिलं तर राज्यातील नुकसानीचा एकूण आकडा जर पाहिला तर शासनाला सुमारे 6,175 कोटी रुपयांच्या मदतीची आवश्यकता असल्याचं आपल्याला समजतंय. तर त्यापैकी यापूर्वी 2215 कोटी आणि आता 490 कोटी असं मिळून आता 2700 कोटी रुपयांचा निधी तर मंजूर झालाय.
हो.
आणि अद्यापही आपण जर पाहिलं तर अनेक जिल्हे नुकसानग्रस्त जिल्ह्यांचे प्रस्ताव हे मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आता या जिल्ह्यांना जसजशी उर्वरित जिल्ह्यांचे प्रस्ताव प्राप्त होऊन त्यांना मंजुरी मिळेल तसतसं मदतीच्या निधीचं देखील वाटप केलं जाईल असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. त्यामुळे आता येत्या काळामध्ये आणखी 3000 कोटींहून अधिक निधी वितरित होण्याची शक्यता आहे. जे की जे जिल्ह्यात आपण जी 10 जिल्हे पाहिलेले आहेत तर या 10 जिल्ह्यांव्यतिरिक्त ज्या जिल्ह्यांची अद्यापही प्रस्ताव त्यांचे शासनाकडे गेलेले नाही, तर ते प्रस्ताव ज्यावेळेस शासनाकडे जातील तर त्यावेळेस एकूण 3000 कोटींपेक्षाही जास्त निधी या उर्वरित जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात येईल. म्हणजे एकंदरीत आत्ता जी 10 जिल्हे मंजूर करण्यात आलेले आहे कालच्या GR नुसार, तर त्या 10 जिल्ह्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई 490 कोटींची मंजूर झालेली आहे आणि जे उर्वरित जिल्हे बाकी राहिलेले आहेत त्यांनाही 3000 कोटींपेक्षा जास्त निधी मंजूर होणार आहे. तर एकंदरीत कालच्या GR नुसार ही 10 जिल्हे आहेत की त्या 10 जिल्ह्यांमध्ये 490 कोटी रुपयांचा निधी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
हो, धन्यवाद.